सोयाबीन पिकाची पेरणी करून कसे काढले श्रीकृष्ण बावस्कर यांनी एकरी तेरा क्विंटल उत्पादन जाणून घेऊया या व्हिडिओतून. बावस्कर यांची पाच एकर शेती आहे. सिंचनासाठी दोन विहिरी आहेत. सोयाबीन आणि कापूस ही त्यांची मुख्य पिके आहेत. सोयाबीन लागवडीबाबत श्रीकृष्ण बावस्कर म्हणाले की पुरेसा पाऊस झाल्यानंतर पेरणीला सुरुवात करतो. पेरणी करताना दोन तासांतील अंतर एक फूट आणि दोन झाडांमधील अंतर तीन इंच राहील याची काळजी घेतो. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करतो. मी एकरी पच्चीस किलो बियाण्याची पेरणी करतो. याचे कारण म्हणजे रोपांत योग्य अंतर राहते, वाढीच्या कालात हवा खेळती राहते, पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो. यामुळे झाडांची योग्य वाढ होऊन फांद्यांची संख्या वाढण्यास मदत होते. परिणामी शेंगा अधिक लागतात. पिकाला एक वेळ डवरणी आणि गरज पडली तर तणनाशकाची फवारणी करतो. खत व्यवस्थापनाबाबत श्रीकृष्ण बावस्कर म्हणाले की माझ्याकडे सहा जनावरे आहेत, त्यामुळे पुरेशा प्रमाणात शेणखताची उपलब्धता होते. उन्हाळ्यात शेणखत मिसळून नांगरट करतो. चांगला पाऊस होऊन जमिनीत ओल निर्माण झाल्यानंतर तिफणीच्या सहाय्याने पेरणी करतो. पेरणी करताना सोबतच एकरी शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस मात्रा देतो. तिफणीमागे मजुरांच्या साहाय्याने खत देतो. त्यानंतर पीक फुलोरावस्थेत असताना सरीमध्ये झिरो बावन्न चौतीस हे एकरी दहा किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य पाच किलो असे सर्व मिश्रण करून एकत्रित खत देतो. शेंगा भरण्याच्या अवस्थेत शिफारशीत विद्राव्य खताची फवारणी केल्याने शेंगा चांगल्या पोचतात. शेणखताचा जास्तीत जास्त वापर आणि पिकाच्या गरजेनुसारच रासायनिक खतांची मात्रा दिल्याने वाढ चांगली होते. जमिनीची सुपीकता टिकून राहते. पीक व्यवस्थापनाबाबत बावस्कर म्हणाले की माझ्याकडे सिंचनासाठी विहिरीचे पाणी उपलब्ध असते. गेल्या काही हंगामांत पावसाचा खंड पडण्याचे प्रमाण वाढले आहे. या कालात पीक फुलोरावस्थेत असते. अशा कालात पिकाला पाण्याची नितांत गरज भासते. या वेळी पिकाच्या गरजेनुसार तुषार सिंचनाने पाणी देतो. या संरक्षित पाण्यामुळे पीक उत्पादनाला फायदा होतो. गरजेनुसारच कीटकनाशकांची दोन ते तीन वेळा फवारणी करतो. त्यामुळे वेळेवर कीड नियंत्रण होते. दर्जेदार बियाणे, एकात्मिक खत नियोजन, तुषार सिंचनाने संरक्षित पाणी आणि योग्य पीक व्यवस्थापनातून मला एकरी बारा ते तेरा क्विंटल उत्पादन मिळते.